भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचं शीर्षक पराक्रमी वाली. वाली राजा अत्यंत शक्तिशाली, बुद्धिमान म्हणून ओळखला जात होता. अनेक मोठमोठ्या बलवान राक्षसांशी त्याने लढाई केली होती, परंतु त्याच्यासमोर कुणाचाही टिकाव लागला नव्हता. अनेक राक्षसांना त्याने हरवले होते. वाली राजा किती पराक्रमी होता हे त्याच्या ह्या पराक्रमातून आपल्या लक्षात आले असेल. एकदा राक्षसांचा राजा रावण आणि वाली या दोघांमध्ये घनघोर लढाई झाली. त्या युद्धात महापराक्रमी रावणाचा वालीने पराभव केला. त्यामुळे मायावी नावाचा राक्षस खूप चिडला. तो कोण होता? तो होता रावणाच्या बहिणीचा पती. संतापाने थरथरत तो किष्किंधा राज्यावर चालून आला. त्याने राजा वालीला आव्हान दिले. वाली, बाहेर निघ. तू रावणाचा पराभव केला आहेस. स्वतःला पराक्रमी समजू नकोस. मी रावणाच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी आलो आहे. तुझ्यात हिंमत असेल तर माझ्याशी लढायला तयार हो. तुझ्याशी लढताना मी तुझ्या शरीराचे तुकडे तुकडे करीन आणि जगाला दाखवून देईन खरा पराक्रमी कोण आहे. ती गर्जना वालीने ऐकली. सुग्रीवाला सांगितले, बाहेर जा आणि कोण गर्जना करत आहे ते बघून ये. सुग्रीव बाहेर गेला. सुग्रीवाने सर्वत्र नजर फिरवली, परिस्थिती जाणून घेतली. आत येऊन त्याने वालीला सारे सांगितले. ते ऐकून वालीला खूप राग आला. तो तावा तावाने किष्किंधा राज्याच्या सीमेवर त्याची वाट पाहणाऱ्या मायावी राक्षसासमोर जाऊन उभा राहिला. त्याला पाहताच मायावी पुन्हा कडाडला, मूर्ख राजा, स्वतःला फार ताकदवान समजतोस काय? माझ्याशी लढायला तयार हो. साऱ्या जगाला समजेल कोण खरा महापराक्रमी वीर आहे ते.
मायावी राक्षसाने केलेले आव्हान ऐकून वाली संतापला. म्हणाला,
रावणासारख्या पराक्रमी राजाला मी हरवले आहे, तिथे तू कोण? वास्तविक पाहता मी रावणाला ठार मारू शकलो असतो, परंतु तो जितका शक्तिवान आहे तितकाच अत्यंत सभ्य आहे. परंतु तू अत्यंत घमंडी आणि क्रूर आहेस. तुला धडा शिकवायला मला वेळ लागणार नाही, तेव्हा माझ्या हातून मरायला तयार हो.
असे आव्हान करीत वाली मायावीवर चालून गेला. दोघेही शूर वीर पराक्रमी होते. दोघांमध्ये तुंबळ युद्ध सुरू झाले. कुणीही मागे हटत नव्हते. वाली मुष्टियुद्धात मायावीला भारी पडू लागला. तसा मायावी राक्षस घाबरून एका गुहेमध्ये शिरला. गुहेमध्ये जाऊन त्याने पुन्हा वालीला लढण्याचे आव्हान दिले. शूरवीर लढाईचे आव्हान स्वीकारतात, तो स्वतःचा सन्मान समजतात. त्याप्रमाणे वाली त्या गुहेत शिरला. भाऊ एकटाच गुहेमध्ये जात आहे हे पाहून सुग्रीव काळजीत पडला. तब्बल एक महिना एक महिना वाली आणि मायावी राक्षस या दोघांमध्ये युद्ध सुरू होते. कोणीही मागे हटत नव्हते. गुहेच्या बाहेर सुग्रीव, हनुमान सारेच वाली कधी बाहेर येतोय याची वाट पाहत होते. एक महिना उलटून गेला होता. गुहेमध्ये काय चालले आहे कुणालाच समजत नव्हते. एके दिवशी आतून मोठ्या किंकाळीचा आवाज आला. पाठोपाठच रक्ताचे पाट वाहत बाहेर आले. किंकाळीचा आवाज ऐकताच सुग्रीव रडू लागला. तो म्हणाला, हा आवाज वाली दादाचा आहे. निश्चितच त्या मायावी राक्षसाने वालीचा जीव घेतला आहे. त्याचा शोक पाहून हनुमान त्याला समजावत म्हणाला,
मित्रा, असे समजू नकोस. कदाचित वाली दादाने त्या दुष्ट दानवाला मारले असेल. त्या राक्षसाचे नाव मायावी आहे. नावाप्रमाणेच त्याने वालीदादाचा आवाज काढला असेल.
नाही हनुमंता, नाही. मी माझ्या भावाचा आवाज ओळखू शकणार नाही काय? तो मायावी राक्षस गुहेच्या बाहेर येईल, आपल्या सर्वांना मारून किष्किंधा राज्याच्या गादीवर बसेल. तो बाहेर पडू नये ही व्यवस्था आता आपल्यालाच करावी लागेल. चला, ही मोठी शिळा या गुहेच्या तोंडावर बसवूया. गुहेचे तोंड कायमचे बंद करून टाकूया.
सुग्रीव अत्यंत दुःखी आवाजात म्हणाला. शेवटी हनुमंतासह सर्वांनी सुग्रीवाच्या म्हणण्यानुसार एक मोठी शिळा त्या गुहेच्या तोंडावर बसवली. त्यानंतर सारे जण दुःखी कष्टी अंतःकरणाने किष्किंधा नगरीत परतले. वालीचा मुलगा अंगद तो वयाने खूप लहान होता. आत्ताच त्याला राज्याची जबाबदारी सोपवू नये, योग्य वेळी त्याला राज्याच्या गादीवर बसवावे, तोपर्यंत सुग्रीवाला राज्याचे प्रमुख नेमावे असा विचार पुढे आला. सुग्रीव किष्किंधाच्या गादीवर बसला. तिकडे गुहेमध्ये मात्र परिस्थिती वेगळीच होती. मायावी सोबत महिनाभर झालेल्या घनघोर युद्धात वालीने मायावीचा वध केला होता. हनुमंताचे बोल खरे ठरले, कारण वालीच्या हातून मरण येत असताना मायावीने मुद्दाम वालीच्या आवाजात किंकाळी फोडली होती. विजयी झालेला वाली काही वेळाने गुहेच्या दाराजवळ आला. तेव्हा त्याला गुहेचे तोंड मोठी शिळा लावून बंद केलेले दिसले. वालीने खूप प्रयत्न केले, परंतु शिळा काही हलत नव्हती. त्याने सुग्रीव, हनुमान सर्वांना जोर जोरात आवाज दिले, पण काहीच प्रतिसाद मिळत नाही हे पाहून त्याने इंद्रदेवाची प्रार्थना केली. इंद्रदेव प्रसन्न होताच त्यांच्याकडे ती विशाळ शिळा फोडण्यासाठी त्याने शक्ती मागितली. त्याप्रमाणे शक्ती मिळताच वाली ती महाकाय शिळा फोडून बाहेर आला.